डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने त्यांच्या पोस्टरला जोडे मारत दहन करण्यात आले आहे. यावेळी जितेंद्र आव्हाडांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवतीर्थ चौकात तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने झाशीराणी चौकात आंदोलन करण्यात आले. महामानवाचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांविरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. राज्यात विविध शहरात जितेंद्र आव्हाडांविरोधात आंदोलने केली जात आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील त्यांचा निषेध करत पोस्टरचे दहन करण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी काही ना काही महापुरुषांबद्दल बोलत असतात. कधी प्रभू श्रीरामांबद्दल, तर आता तर त्यांनी इतकी मोठी हद्द पार केली, एका आंदोलनापोटी किंवा कसल्या तरी हौसेपोटी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली. परंतु या विषयावर शरदचंद्रजी पक्षाचे कुठलाही नेता आतापर्यंत बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाड हे वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणारा महाराष्ट्रातला एक कलंकित नेता आहे. तरी पण या नेत्याचा युवा सेनेच्या वतीने, युवा सेना पूर्ण टीम तसेच जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख यांच्या वतीने आम्ही संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी जर आपल्या शब्दाला आळा नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल.
महाड या गावामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करतेवेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांचा फोटो फाडला आणि आंदोलन केलं, त्याबद्दल आम्ही जितेंद्र आव्हाडबद्दल तीव्र शब्दात धुळेकर जनते जनतेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि आव्हाडांना धुळ्यामध्ये ज्या दिवशी धुळ्यामध्ये आव्हाड धुळ्यामध्ये येतील त्या दिवशी त्या त्यांना काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि धुळे शहरातर्फे त्यांना गर्भित इशारा देतो.
प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.